सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भूषण हा रमाला घेऊन रस्त्यावरती ॲटोमधून मुरांबा विकण्यासाठी आलेला असतो. तर रमा ही लाऊडस्पीकर घेऊन मुरांबाची ॲडव्हर्टाईज करू लागते. तर आता रमा विचार करते की मी हे काय करते आणि मुकादमाची सून अशी रस्त्यावरती येऊन मुरांबा विकते, मी हे बरोबर करते का आणि मुकादमाच्या सुनेला हे साजेसं आहे का? रमा विचार करते की लोकांनी जर मला बघितलं आणि ओळखलं तर पुन्हा सगळ्यांना माझ्यामुळे त्रास होईल. त्यानंतर आता रमा लगेचच मुरंब्याची बरणी बाहेर काढते आणि तिथे आलेल्या त्या बाईला म्हणते की ताई, आम्ही मुरंबा विकतोय, घरचा मुरंबा, तुम्ही घेणार का? तर लगेच ती बाई म्हणते की बरणीकडे बघून तर तसं काही खास वाटत नाही. तर ती बाई म्हणते की आणि ब्रँडसुद्धा दिसत नाही. तर रमा म्हणते की अहो, आम्ही घरगुती बनवलाय आणि अगदी स्वच्छ पद्धतीने बनवलाय. रमा म्हणते की तुम्ही एकदा खाऊन बघा ना हा प्रेमाचा मुरंबा. तर ती बाई म्हणते की प्रेमाचा मुरंबा तूच खा, आणि असे म्हणत ती बाई तेथून निघून जाते. इकडे आता मुकादमाच्या घरात टेरेसवर येऊन आनंद हा कुणाशी तरी फोनवर बोलत असतो. तेवढ्या जान्हवी तिथे येते आणि आनंदचे बोलणे ऐकून म्हणते की आनंद, तू हे काय करतोयस? तर आनंद म्हणतो की आज बेबी मी पहिल्यांदा काही चुकीचं करणार आहे आणि त्याचं मला बिलकुलही गिल्ट वाटणार नाहीये, कारण मला त्याचा खूप संताप येतोय. तर जान्हवी म्हणते की ओके ओके. जान्हवी म्हणते की बेबी काय झालं तरी सांग. तर आनंद म्हणतो की स्कूलमध्ये कसे मुलांचे भांडणं झाल्यावरती एखाद्या मुलाची फजिती करण्यासाठी त्याच्या अंगावर खुजलीची पावडर टाकतात किंवा तो ब्लॅकबोर्डकडे बघू लागताच पाठीमागून त्याच्या शर्टवर शाई टाकतात ना, तशी मला या शशिकांत मुकादमाची फजिती करायची. आनंद म्हणतो की जानू, हे मी तुझ्याकडूनच शिकतोय बरं का. तर हसतच जान्हवी म्हणते की सिरियसली, आणि मला सुद्धा ब्लँक करायला किती आवडतं तुला माहिती आहे ना ज्या बेबी. इकडे आता शशिकांत हा रस्त्यावरून एका ठिकाणी आता अक्षयला घेऊन येतो. कारमधून उतरत शशिकांत म्हणतो की तू गाडीमध्येच थांब, कारण इथे पार्किंग नाही आहे. आणि आता शशिकांत तेथून जाऊ लागतो. तर आता इकडे दोन मुलांनी हातात शाईच्या बाटल्या आणि रंग घेतलेला असतो. तर आता ते दोन मुलं म्हणतात की आनंद सरांनी काय सांगितलं ते तुझ्या ध्यानात आहे ना? तर दुसरा मुलगा म्हणतो हो. तेवढ्यात आता शशिकांत हा त्यांच्या समोर येताच ते दोन मुलं त्यांच्याकडचा रंग हा शशिकांतच्या अंगावर टाकतात. तर तिसरा मुलगा पाठीमागून येत शशिकांतच्या तोंडाला काळे फासतो आणि पाठीमागे आता ऑल इन इक्वलचे बॅनर लावतो. तेव्हा आता ते बॅनर शशिकांतच्या पाठीवर चिटकवलेले असते. तर शशिकांत म्हणतो की तुम्ही हे काय करताय? तर ते मुलं तेथून पळून जातात. तर लगेचच शशिकांत त्यांना शिव्या देतो आणि मोठ्याने ओरडतो, हे आता काय झालं आणि आता मला पुन्हा जावं लागेल. त्यानंतर आता रमा ही ॲटोमध्ये बसते. तर रमाचा मुरांबा कोणीच घ्यायला तयार नसतो. रमा म्हणते की भूषण दादा, मी हे नाही करू शकत, तुम्ही करा ना. तर लगेच भूषण म्हणतो की वहिनी, मी तरी तुम्हाला किती साथ देऊ शकतो. भूषण म्हणतो की मी तरी वहिनी तुम्हाला कुठपर्यंत साथ देणार आहे, आणि वहिनी तुम्हाला जी भीती वाटते ना ती तुम्ही मनातून काढून टाका. भूषण म्हणतो की बरं वहिनी, आता मी तुम्हाला सुरुवात करून देतो, पण एक लक्षात ठेवा, गाडी आता पुन्हा तुम्हालाच नंतर चालवायची. त्यानंतर आता भूषण हा माईक घेऊन अनाऊन्समेंट करू लागतो आणि हॅलो करत म्हणतो की हमारे ॲटो में एक नया मेहमान आया है, लोग तुम सब जल्दी आओ, असे म्हणत आता भूषण हा त्या मुरंब्याची ॲडव्हर्टाईज करण्यासाठी लोकांना तिथे बोलावू लागतो. त्यानंतर आता दोन जोडपं तिथे आता तो मुरांबा बघून म्हणतात की घरचं तेल आहे ना आणि सर्व व्यवस्थित बनवलं आहे ना. तर त्याच वेळेस आता दुसरा एक माणूस तिथे येऊन त्या माणसाला म्हणतो की अहो असं बाहेरचं घेऊ नका, कधी कधी हे लोक विश्वासघात करतात आणि यामध्ये काहीही टाकतात. तर आता लगेचच रमा म्हणते की अहो चांगल्या क्वालिटीचे आम्ही प्रॉडक्ट वापरले आणि पदार्थ वापरून स्वच्छ जागेत तयार केला आहे. तर लगेचच तो माणूस रमाच्या हातात ती बरणी देऊन तेथून निघून जातो. त्यानंतर एक बाई तिथे येते, तर लगेच रमा त्या बाईला त्या मुरांब्याची बरणी देत म्हणते की ताई मुरांबा घ्या ना, अगदी स्वच्छ आणि चांगल्या प्रॉडक्ट्स पदार्थ घालून बनवला आहे, तुम्ही एकदा चव तर घेऊन बघा आणि नंतर मग घ्या. ती बाई बाई म्हणते की द्या अगोदर चव तर बघते. तर आता ती बाई लगेचच तो मुरांबा खाते आणि म्हणते चवीला तर छान आहे, कितीला आहे? तर रमा म्हणते तीनशे रुपयाला. तर ती बाई म्हणते की पण खूप महाग दिला आहे, पन्नास रुपये देते, नाहीतर मी जाऊ का? तर रमा म्हणते ठीक आहे. आणि रमा आता ती मुरांबाची बरणी त्या बाईला देते. आणि त्यानंतर लगेचच अजून एक दोन मुली येत. आता रमाचा मुरंबा हा विकण्यासाठी सुरुवात झालेली असते. तर भूषण हा आता ॲडव्हर्टाईज करत असतो. त्यानंतर आता भूषण रमाला म्हणतो की अहो हे काय चाललंय वहिनी, तुम्ही दीडशेची बरणी पन्नासला विकतात आणि घर घालून सत्यानाश करायचा काय, आणि आता बंट्या काय म्हणल? तर लगेचच भूषण म्हणतो की वहिनी तुम्हाला अजून प्रॅक्टिसची गरज आहे. इकडे आता आरती आणि आभ्या बसलेले असतात. तर आभ्या म्हणतो आरती मला काहीतरी खायला दे ना. तर आरती म्हणते की अभिजित मला या अवस्थेत खायला करता येणार नाही आणि तुला देताही येणार नाही. तर आभ्या म्हणतो की ऑलरेडी काही असेल बघ ना आरती. त्यानंतर आरती म्हणते की या घरात खायला बनलंय पण ते रमाच्या हाताने बनवलंय आणि रमा तुला आवडत नाही ना, तेव्हा तू एक काम कर अभिजित, तू रेवाच्या हाताने बनवून खा. तर आभ्या म्हणतो काय? तर आरती म्हणते हो. आभ्या म्हणतो की रेवा काहीतरी ऑफिशियल काम करत असेल आणि ती प्रोफेशनल नाही आहे. तर आरती म्हणते बरोबर आहे, पण ती आहे ना घरात. तर आता तेवढ्यात रेवावरून खाली येऊ लागते. तर आरती म्हणते की बरं झालं रेवा, तुझंच नाव घेत होतो ये, आणि अगं अभिषेकला मस्त भूक लागली, मला वाटलं की तू अभिषेकला काहीतरी खायला करून देत. रेवा म्हणते की मी अहो आपण रमाला अपॉइंट केलं ना त्यासाठी ती देईल. तेव्हा आता आरती म्हणते की रमाना आमच्या अभिषेकच्या डोक्यात चालली, त्याला ती सहनच होत नाही. आरती म्हणते की रेवा तू कशी फिट आहे आणि घरच्यांची सगळ्यांची आवडती आहे, तेव्हा तू फिट आहेस ना, तेव्हा तूच बनव आता आभ्यासाठी. रेवा म्हणते मला कांदा भजी एवढी खास नाही जमणार, पण इन्स्टंट नूडल मी बनवू शकते. इकडे आता रमा ही भूषणला म्हणते की भूषण दादा तुमचं अगदी बरोबर आहे, यांना खूप नुकसान होणार आहे आणि मी कमी पैशात मुरंबा विकला. तेव्हा भूषण म्हणतो की वहिनी नका तुम्ही एवढं टेन्शन घेऊ. तर रमा म्हणते कसं टेन्शन घेऊ नका भूषण दादा, आम्ही कोणत्या परिस्थितीतून जातोय तुम्हाला माहिती आहे ना.
या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी हे रात्रंदिवस कष्ट करतात असे आता रमा भूषणला बोलते. रमा म्हणते की पण बघा ना भूषण दादा, बाकीचे लोक मुरंबा घेण्यासाठी तयारी दाखवत नव्हते, आपण दोघेही तयारी दाखवत होतो. रमा म्हणते की त्या लोकांनी आपल्याला किती प्रश्न विचारले आणि त्या ताई आल्या, मग त्यांनी पन्नास रुपयात बरणी विकत घेतली. रमा म्हणते की आणि त्यावेळेस त्या लोकांना मला नाहीच म्हणता नाही आलं आणि माझ्या तोंडातून शब्दच नाही फुटले. तर भूषण म्हणतो की त्यावेळेस वहिनी तुम्ही घाबरत गेल्या होत्या आणि वहिनी आपण एखादं नाटक करतो ना आणि त्या नाटकामध्ये आपल्याला जर काही बोलता आलं नाही ना त्यावेळेस आपली कशी घाबरगुंडी उडते ना तसं तुमचं झालं. रमा म्हणते की मला काम करायची कधीही लाज वाटत नाही, मी कायम काही ना काही करत असते, पण मला दडपण आलं आणि आजच असं का झालं तेच काही कळत नाही. भूषण म्हणतो की काय झालं माहिती आहे का, तुमची प्रॅक्टिस कमी पडली वहिनी, तुम्ही अजून प्रॅक्टिस करा. रमा म्हणते की प्रॅक्टिस नाही, पण आत्ताची माझ्यावरची जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीमुळे मी घाबरली. भूषण म्हणतो की अहो वहिनी तुमची प्रॅक्टिस कमी पडली आणि आम्ही मुलं ना गणपतीमध्ये गणपती बसवतो आणि त्यामध्ये भन्नाट परफॉर्मन्स दाखवतो. भूषण म्हणतो की मुळात वहिनी आपला माल कसा चांगला आहे हे लोकांना पटवून द्यायचं आणि ते देता आलं पाहिजे, यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा आणि जेव्हा तुम्हाला हे जमेल तेव्हा नक्कीच आपला मुरांबा मार्केटमध्ये एक नंबरला असेल. इकडे आता रेवा ही आभ्यासाठी स्पेशल इन्स्टंट नूडल्स घेऊन येते आणि म्हणते की अभिजित तुझ्यासाठी खास बनवलंय. तर आता ते इन्स्टंट नूडल बघून आभ्याला मोठा धक्का बसतो आणि त्यामध्ये फक्त पाणीच असते. तर आता आरती म्हणते की पिना, तर लगेचच आरती म्हणते की पिना नाही अभिजित, खाना, आणि मला नाही माहिती तू खाणार आहेस की नाही, पण तू नक्की पिणार आहेस. तर लगेचच रेवा म्हणते की खाणारच आहे तो, कारण मी खूप प्रेमाने बनवला आहे. तेव्हा अभि आता त्या नूडल्सकडे बघू लागतो आणि त्या काटेरी चम्मचकडे. तर आरती म्हणते की रेवाने किती छान नूडल्स बनवले आणि आता रमा असली काय आणि नसली काय, रेवा तुला कायम असे नूडल्स बनवून देत जाईल बरं का अभिजित. तर अभि आता मान खाली घालून तो नूडल्स खाऊ लागतो. आरती म्हणते तसंही किती दिवस आपण रमाला नोकर बनवून ठेवणार आहोत, एक ना एक दिवस अक्षय भाऊजी आणि रमा जातील निघून. तर आता अभ्या आणि रेवा हे आरतीकडे बघू लागतात. आरती म्हणते की मग अक्षय भाऊजी आणि रमा तिकडे नवीन संसार थाटतील आणि राहतील आणि रेवा मात्र इथेच राहील आणि मग ती तुला असे नूडल्स खाऊ घालील, बरोबर ना रेवा? तर रेवा म्हणते हो हो. हसतच रेवा म्हणते की बाय the way अभि कशी झाली नूडल्स? तर अभ्या म्हणतो छान झालं. तर रेवा म्हणते अजून आणू का? तर अभ्या म्हणतो नको नको. तेव्हा आरती म्हणते की आण ना रेवा अजून, खाऊ दे अभिजितला तुझ्या हातचे इन्स्टंट नूडल. इकडे आता शशिकांतचे तोंड काळे आणि सगळे कपड्याला रंग लागलेला असतो आणि लगेच शशिकांत लगेच आता त्या कारजवळ येतो. तर अक्षय आता शशिकांतकडे बघत म्हणतो की ओ कोण तुम्ही आणि गाडीला काय हा हात लावता, कुणाची गाडी आहे तुम्हाला माहिती आहे का? शशिकांत मुकादमांची गाडी आहे. शशिकांत म्हणतो की अरे मला ओळखलं नाहीस का, मी आहे शशिकांत मुकादम तुझा बाप. तर अक्षय आता शशिकांतकडे बघत हसू लागतो. तेव्हा शशिकांतला बघून अक्षय म्हणतो की अहो हे काय झालं तुम्हाला? तर शशिकांत म्हणतो की अरे ती चार मुले रस्त्यात आली आणि माझ्या अंगावरती आता रंग फेकला.
त्यानंतर शशिकांत अक्षयला म्हणतो की चल मला घरी सोड आता आणि शशिकांत गाडीत बसतो. त्यानंतर आता अक्षय हा शशिकांतला घेऊन घरी येतो आणि रमाकडे येतो. तर रमा आता घडलेली सर्व हकीकत अक्षयला सांगू लागते. रमा म्हणते की अहो, मला मुरंबा विकताना लाज वाटत होती आणि कुठेतरी कमीपणा वाटत होता की मी असे रस्त्यावरती हा मुरंबा विकते आणि जर कुणाला हे समजलं की मुकादमाची सून मुरंबा विकते तर काय होईल, असे मला वाटत होते. असे आता रमा बोलताच आता अक्षय हा प्रेमाने रमाकडे बघू लागतो. रमा म्हणते की मला असं वाटलं सगळेजण मला ओळखतील की अक्षय मुकादमाची बायको आहे, मग सगळेजण मला नावं ठेवतील, म्हणून मला आता खूप लाज वाटत होती. इकडे आता कंपनीमधील सर्व स्टाफ लोक हे शशिकांतकडे येतात आणि शशिकांतला म्हणतात की सर, तुम्ही जो शेप आम्हाला दिला ना तो फुकट सगळी कामे आमच्याकडून करून घेतो. तर ते स्टाफचे माणसे म्हणतात की सर, त्याच्याकडे काही प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा नाही आणि तुम्ही प्लीज अक्षय सरांना बोलवा सर, तेच याच्यावरती काहीतरी तोडगा काढतील. तेव्हा ते ऐकून आता अक्षयचे खरे महत्त्व शशिकांत आणि आभ्यासमोर आलेले असते आणि आता लगेचच अक्षयला कंपनीची गरज असल्याचे ते सर्व स्टाफ आता शशिकांतला बोलताच शशिकांतला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे अक्षय हा रमाला कसा मुरंबा विकण्याची भन्नाट गुपित सांगतो हे बघण्यासाठी आणि मुरंबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.